पोलिसांनी काय करायचं? पोलिसांनी वर्दी घेऊन रोडवर येऊन थांबायचं.
डबा आणलाय, कोण आणलं नाही.
जनतेनं पण सहकार्य करायचं. तुमचे प्रॉब्लेम तुमच्या तिथं मांडायचे सगळे प्रॉब्लेम सगळे तिकडे मांडायचे मंत्रालयात.
साहेब, हात जोडतो, असं करू नका, लेकरा बाळाला त्रास देऊ नका.
ह्या म्हाताऱ्या माणसांना एसटीत मरणाचं गरम व्हायला लागलंय.
आम्ही
बिगर आंघोळीचे लोक आहेत त्या एसटी मध्ये.
अहो, मराल्यात म्हाताऱ्या चाला येणार, चक्कर निघाली, अन्न नाही, पाणी नाही, कोण डबा आणलाय, कोण आणलं नाही.
दोन तास झाला, सव्वा बारा पासून इथं थांबलेत लोक. बिलकुल सगळ्या सारखा नाही तर इथं सगळ्या बायका झोपवते मी म्हाताऱ्या सगळ्या.
लोकांचे सोमवार सराव सोमवार मध्ये असलं म्हणजे काय नाही.
एक साइड बिलकुल गा खाली करा, पूर्ण एक साइड खाली करा, एक साइड खाली करा. तुमचं आंदोलन एका रोडला ठेवा. कुणाला ठेवायचंय त्यांना?
आमच्या इकडं सोलापूरच्या गाड्या सोडा, मला लई लांब जायचं आहे,
आमच्या गाड्या जाऊ द्या सोलापूर साईडच्या,
लांबच्या लांब जायचं आहे.
नाहीतर चला कलेक्टरच्या ऑफिसवर सोलापूरला. मी पण येते तुमच्या संग आंदोलन करायला.
भाऊ इथंच आहे का?
चला लवकर, येत असलं तर या गाडीवर सगळ्या सोलापूरला गाडी सगळ्या एक साईडला सर प्लीज.
पहिला भाऊ बी इथंच आहे. काय जायचं यांना? एक साईड सोडा सोलापूरचं आणि करा तिकडे आंदोलन. कसलं लांब जायचं आहे, बाहेरून आलंय.
कसं लोक इथं पब्लिक मरायला लागलं तिथं पाण्या वाचून. पाणी नाहीये तिथं, बॉटल नाहीये कुणाकडे सुद्धा पाण्याच्या.
उभं केलं नाही काय
काय बोलायचं ह्यांना? एक साईड देऊ द्या आम्हाला, एक साईड देऊ द्या प्लीज. तुमच्या बी घरी आया बहिणी आहेत. मी तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागली सर्वांनाच, ज्यांनी आंदोलन केलंय त्यांना रिक्वेस्ट आहे माझी, एक साईड प्लीज बंद ओपन करा. दोन तास झाले आम्हाला त्रास व्हायला लागला. तुम्ही का खाताय गुळा- गुळाचे लाडू आणि पाणी पिताय आणि दोन तास म्हणताय? म्हणायला काय वाटतं का जरा तरी? लेडीज असताना चांगले दोन दोन लाडू खाऊन पाणी पिताय
त्यांनी आला तिथं पाणी पिलाल्यात निघाल्यात, पाणी पिलं निघाल्यात आणि मरा तिथं.
आणि थांबा दोन तास म्हणतात. जीवाला जरा तर पाहिजे काहीतरी.
जरा तरी न्याय आहे का नाही लेकरा बाळाची?
काढा इकडे साईडला, आमच्या गाड्या सगळ्या ओपन. एक साईडला आम्हाला गाड्या जाऊ द्या,
असं कसं असतंय?
या पटपट घ्या एका साईडने, जाऊ द्या आम्हाला सगळ्यांना. एक साईडला, नाहीतर इथं आम्हाला सगळ्या सुविधा पाहिजे आताच्या आता. जेवायला ताट मागवा. कोणी आंदोलन केलंय त्यांनी जेवायला सहित घर कुणा कुणाचे त्यांनी सगळ्यांनी जेवायला आणा म्हाताऱ्या माणसांना.
लेकरा बाळा
इथं रात्रभर बसू आम्ही तुमच्या बरोबर.
देतो ना
काय सोय करता? आ गाड्या थांबवल्यावर उपयोग नसतो.
पटांगण पटांगण घ्या मग यांना हा काय जाणीव नाही उगो
हा, मग थांबा. गाड्या थांबवून इथे येतात का लोक तुमच्या संग तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला रोडवर?
सगळे लोक आले,
बसा ना मंत्रालयात जाऊन, काय प्रॉब्लेम आहे ते. तुम्ही आम जनताच देता निवडून.
सोडा बाबा म्हणायचं काहीच नाही.
हा मग अहो, प्रश्न सगळ्यांनाच असतो, प्रश्न प्रत्येकाचा असतो, माझा असतो, तुमचा असतो, सगळ्यांचा असतो. आम्हाला गैरसोय नाही. मी गुजरात वरून आली रात्रभर सफर करून. काय झालं मला तर काय करसाल तुम्ही? नाही, आम्हाला काय झालं तर काय करसाल? देणार का तुमच्या
चार वर्ष चला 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 चला.
आम्हाला ही पण कव्हर करावं लागेल. असं नाही ना, लोकांना त्रास होतोय.
त्रास किती वेळ झाला?
लोकांच्या व्यथा मांडल्या पाहिजे ना.
दोन तास झाला आम्ही बाहेर आहे.
ताई साहेब ऐका ना, इथे आमदार महेश लांडगे साहेब आहेत, त्यांच्याशी आमचं बोलणं चालू आहे.
हे बघा, आम्हाला चक्कर यायला लागली सर, आता पाणी सुद्धा नाहीये तिथं.
एका साईडने सोडाय पाहिजे साहेब, बाळ आजारी आहे.
एक साईडला सोडा, एक साईडला सोडा.
आमच्या सकाळी सात वाजता निघालोय आम्ही.
पाच मिनिटं द्या आम्हाला, पाच पाच मिनिटं द्या आम्हाला. तुमच्या भावना आम्ही
अहो आम्ही दोन तीस दोन तास झालं सर आम्ही इथे येऊन.
एखाद्या याच्यात हे होईल ना,
ऐका ना, तुमच्या भावना आम्ही समजू शकतो.
आम्ही दोन तास झालं,
पाच मिनिट थांबा.
एक साईड द्यायला पाहिजे तुम्ही.
दोन दोन तास झालं. म्हातारे वयस्कर माणसं एसट्यात आहेत.
इतकी गरमी व्हायली, हवा सुद्धा लागत नाही तिथे
कुठून आलेत मावशी, कुठून आलेत तुम्ही आता?
सोलापूरहून, पुण्यावरनं सोलापूरला चाललोय.
सोलापूरहून आले. हम्म, हम्म.
आम्ही लातूरला चालले.
अहो सगळ्यांना पाणी नाही तिथं एसट्यांमध्ये, लहान लहान लेकरं रडायला लागलेत. हे कसला प्रॉब्लेम झालं की एक तास झालं, दीड तास झालं, मग का चार चार तास बसत असतात का?
आम्हाला लांबच्या लांब जायचं.
एक साइड न सोडा, एक साइड ठेवा.
एक साईडने द्या म्हणा आम्हाला रस्ता.
पाणी मिळेल का तुम्हाला? पाणी मिळेल का आता? पाणी
कुठं पाणी नाही काय नाही, ते एसट्यात कुठून पाणी राहणार आहे? लोकांची गैरसोय मरणाची व्हायला लागली तिथं, लहान लहान लेकरं आहेत, तर त्यांचा तर विचार करा. अरे आंदोलन करा, कोण म्हणत नाही करू नका. तुमच्या सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्या, तुमचा हक्क आहे जनतेस जनतेला बोलायला.
मावशी, तीन वेळा तीन वेळा आपल्या इथे सभा झाली, तीन वेळा आपल्या इथं आंदोलन झालंय, प्रशासनाने कसले सहकार्य केलं नाही आपल्याला.
हा मग हा
तुम्ही एक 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 साधा प्रश्न तुम्हाला विचारू का मावशी?
मग हिथं मिळत नसतं पिल्लू, हिथं मिळत नसतं.
एक मिनिट इकडे बघा, इकडे बघा.
प्रशासनाला विचारायला मंत्रालय ठिय्या मांडायचा असतो.
थांबा मावशी, एक मिनिट, मला एक मिनिट देणार तुम्ही?
मी पण कार्यकर्ती आहे, मी पण सगळं करते, मला पण येतं. तुम्ही काय करायचं असतंय, तुम्ही सगळे मंत्रालयात जाऊन बसायचं असतं ठिय्या मांडून.
तुम्हाला एक मिनिट देणार का तुम्ही मला?
हिथं रोडवर नाही.
मंत्रालय मंत्रालयात पण प्रश्न मांडून झालाय मावशी.
रोडवर काय मिळणार आहे तुम्हाला, मला सांगा ना. आता आता एवढं दोन तास हॅरासमेंट करायला तुम्ही पब्लिकचे पब्लिक हा हळू घेऊ नको तू दादा. सगळ्यांनी मिळून बोलाव, सगळे बोला पब्लिक, सगळे एसट्यांपाशी चला सर, आमचं सगळ्यांचं म्हणणं ऐकून घ्या आणि आम्हाला एक साइड जागा खाली करून द्या.
या साहेब, सोडा म्हणा आम्हाला. आम्ही चालू दे तुमचं रातभर आंदोलन चालू द्या एका साईडला, चालू द्या एका साईडला आंदोलन रातभर म्हणा आम्हाला.
बघा मी सांगायला लागले
सोडा एका साईडने, गाड्या सोडा ना, इमर्जन्सी केस असते एखाद्याची.
तुम्हाला, राहू दे ना, तुम्हाला कोण नको म्हणले का एक साइडला? अहो दवाखान्यातले पेशंट आहे ही बाई, बोलाव तुम्ही.
बाळ आमच्या बरोबर आहे, छोटे छोटे बाळ गरम व्हायला लागले, गाडी चक्कर येऊन पडायला लागले, माहिती का? हा
पाणी नाही, लोणी नाही, दोन दोन तास तुमचं आंदोलन असलं कसलं आंदोलन तवा?
काय दोन तीन झालं
महागच दहा किलोमीटर गाडी थांबल्यात आता.
झालं आंदोलन करा कॅन्सल. बरं झालं, एकदा बोललं की झालं संपलं.
मॅडम
त्यांना बी आणून उभं करा म्हणा गाडीत.
हातात ठेवा ना, ते आवाज येतो व्यवस्थित मग.
आता हे आंदोलन करणाऱ्याच्या बी आया असतात, बहिणी असतात, त्यांच्या जरा असेल तर त्यांना कडेवाले असतात का नाही?
काय कळत नाहीत म्हणलं साधं बघत सुद्धा नाही.
नाही, शिवाजी महाराज का आंदोलन करा, आंबेडकर बाबा का आंदोलन करा म्हणाले तेव्हा कसं होतं?
नाही नाही, ते बघा, प्रश्न काय प्रश्न काय अतिक्रमण केले ते त्याने, पण आता आमचं काय चूक आहे त्याच्यामध्ये?
हा, मग कवर बसायचं सांगा बरं.
आम्ही पण हिंदूच आहे. आम्ही पण
एक साईड सोडाय पाहिजे त्यांनी.
मग
नाहीतर थोडं थोडं सोडावं पाहिजे गाड्या.
प्रॉब्लेम किती आहेत, कोणा कोणाचे किती काय काय तीन तीन तास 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 थांबायचं म्हणल्यावर
नाही नाही, आणि ते हे आंबेडकर बाबा असलच खेळ करत होते का? का शिवाजी बाबा केलं ते असलं खेळ?
कशाचं आंदोलन आहे हे सर?
हा, कशाचं आहे हे आंदोलन?
हे
का लोकांना मारायचं आंदोलन आहे?
मालोजी राजेंचं समाधी आहे ना, त्या ठिकाणी अतिक्रमण झालंय म्हणे.
गोरगरीबाला, गाडीवाल्या.
हा, कुठं?
इथं इथं एक्झॅक्ट एरिया माहित नाही, इंदापूर तालुक्यामध्ये आहे म्हणे.
मग तिथं करा ना.
इंदापूर कुठं? मग तुम्ही रोखताय कुठं हायवे?
तेच ते ते तालुका पूर्ण ते तेच एरिया आहे सर.
साईडला आंदोलन ठेवायचं, बाकीच्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे ना. एक साईड ठेवायची जायला यायला.
चला चला, तिकडं कुठं उली हलवून बसायचं नाही इथं. असं नसतंय.
हात जोडून नम्र विनंती आपणाला, हात जोडून.
कशाला? आम्हाला एक साइड करून द्या. एक साइड ना गाडी जाऊ द्या. आम्ही तुमच्या पाय पडतो कुठं सगट. हा, नाही मग तुमच्या पायावर पाळणा घेऊ द्या का? तुमच्या पायावर पाळणा घेऊ द्या.
आम्हाला ही वेळ, आम्हाला ही वेळ
नाही नाही, आम्हाला आड धरून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. प्रशासना प्रशासनाच्या तिथं जाऊन बसायचं असतं, रोडावर नसतं. हा, रोडावर बसायचं नसतं. रोडावर नसतं मिळत काय. जाऊन बसा. मग काय लोक मारता काय तुम्ही? एक साइड देऊन बसा ना. तुम्हाला कोण नको म्हणलं काय? येतंय मला तिथं यायला लागलंय.
विचार
चाललंय मावशी, पाच मिनिटं चाललंय, ते चाललंय.
कुठे पाच मिनिटं सर, लय वेळ झाला, आम्ही तीन तास झाला तर ट्रॉफिक मध्ये अडकलोय.
अहो, तुमच्यासारखं आता चाललंय, ते चाललं, त्यासाठी ओपन करण्यासाठीच चाललेलं आहे. आम्हाला पण कळतंय, सर्वसामान्य जनता आहे.
अहो तिथं काही सुविधा नाही, पाणी सुद्धा नाहीये. कुठं वरडायचं ह्यांच्या सोबत आम्ही सांगा बघू. येऊन लेडीज सगळ्या बायका, लहान लहान बाळ आहेत स्टँड मध्ये. प्रशासनाला बोला, बोला ना जाऊन मंत्रालयात म्हणावं कामं नसले बिना.
हम्म.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.